नमस्कार, Tasty Uma Recipe मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत सर्वांचे लाडके, तोंडात टाकताच विरघळणारे मोतीचूर लाडू, आणि तेही साच्याचा वापर न करता. होय, अगदी बरोबर ऐकलं. फक्त दहा ते पंधरा मिनिटात मोतीचूर लाडू बिना साच्याचे, कोणत्याही साच्याचा वापर न करता अगदी दहा ते पंधरा मिनिटात झटपट आपण मोतीचूर लाडू बनवूयात. अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. तर चला वेळ न घालवता सुरू करूया. तर आपल्याला येथे सगळ्यात अगोदर एक वाटी बेसन पीठ घ्यायचे. एका मोठ्या भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घालूयात. तर आपल्याला मोतीचूर लाडू बनवण्यासाठी एकाच भांड्याचं माप घ्यायचं. तर एक वाटी बेसन पीठ मी घेतले. ज्या भांड्याने मी बेसन पीठ घेतलेलं त्याच भांड्यामध्ये एक वाटी आपल्याला यामध्ये पाणी हे टाकायचे. एकदम यामध्ये आपल्याला पाणी नाही टाकायचं, त्यात थोडं थोडं पाणी घालून गुठळ्या न होता पातळसर बॅटर बनवून घ्यायचं आहे. बुंदी बनवण्यासाठी आपण जसं करतो अगदी तसंच. हे बघा, थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे फिरवून घ्यायचे. मी एक वाटी बेसनच्या पिठाला एक वाटी पाणी यामध्ये मी टाकून घेतले. फार जास्त पण पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं नाही, जेवढं बेसन पीठ आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचे. हे बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी अशी हवी. अशी बॅटर फार जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही.
तर दुसऱ्या बाजूला कढईमध्ये तेल हे गरम करायला ठेवलं आहे. आज आपण बुंदी पाडणार नाही. तर तेल हे गरम झालं तर यामध्ये आपल्याला पळीच्या साहाय्याने, मोठ्या पळीच्या साहाय्याने बेसनाचे पीठ हे कढईमध्ये अशा पद्धतीने हे टाकून घ्यायचं. तर या बेसनाचे तुम्ही छोटे छोटे भजे किंवा वडे देखील तळून घेऊ शकता मोतीचूर लाडू बनवण्यासाठी. यामुळेच आपल्याला साच्याची गरज नाही.
असं तळून घेतलं तर हे पलटी करून आपल्याला हे काढून घ्यायचे. पूर्णपणे यातील तेल हे निथळून हे प्लेटमध्ये काढायचे. तर अशा प्रकारे आपण सर्व बेसनाचे पीठ पळीच्या साहाय्याने तेलामध्ये टाकून चांगले हे आपण तळून घेऊया. पण लक्षात ठेवा, पूर्ण लाल करायचं नाही, फक्त लाल हलका सोनेरी रंग आला की काढायचे. तर मीडियम हीटवर प्रत्येक बॅचसाठी तीन मिनिटे हे आपल्याला तळून घ्यायचे.
तर हे आपल्याला पूर्णपणे हे थंड करून घ्यायचे.
आता लाडूसाठी महत्त्वाचा भाग म्हणजे साखरेचा पाक. एका कढईमध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण बेसनाचे पीठ घेतलेलं त्याच वाटीने पाणी हे टाकून घ्यायचे. आता या उकळत्या पाण्यामध्ये पाऊण वाटी साखर हे टाकायचे. लाडूच्या चवीचा खरा आधार म्हणजे साखरेचा पाक. तर याच्यावर अवलंबून असतं perfect लाडू कसे बनवायचे, म्हणून पाणी आणि साखरेचे प्रमाण हे योग्य ठेवा. तर साखर पाण्यामध्ये चांगले हे आपण शिजवून घेतले. तर यामध्ये आपण आता फूड कलर हे ॲड करूयात. मी येथे पिवळा हा फूड कलर यामध्ये ॲड केला. तुम्ही हवं तर लाल केशरी कलरचा फूड कलर देखील यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. नाही टाकलात तरी देखील चालेल, ऑप्शनल आहे. पाकाचा एक थेंब बोटांवर घेऊन पहा, तो तेलासारखा चिकट लागला पाहिजे, तार येण्याची गरज नाही. आपला पाक हा बनवून तयार झालेला आहे. आता आपण लगेचच गॅस हे बंद करूयात. पाक तयार होईपर्यंत येथे हे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घेऊयात. आपल्याला याची बारीक पेस्ट नाही तर जाडसर पेस्ट ठेवायची आहे. मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढे मावेल मी तेवढे हे टाकून घेतले. आता हे आपण ऑन ऑफ मोडवर हे फिरवून घेऊया. फार जास्त आपल्याला बारीक करायचं नाही, रवाळदार आपल्याला हे ठेवायचे. तुम्ही पाहू शकता हे मिश्रण अगदी रवाळ आहे. मोतीचूरच्या बुंदीसारखाच पोत आपल्याला हवा आहे. अशाच प्रकारे आपण शिल्लक राहिलेले सुद्धा असे हे ऑन ऑफ मोडवर रवाळे हे फिरवून घेऊया. तर आपला पाक देखील येथे थोडंसं असं कोमट झालेलं आहे. आता आपण तयार केलेले मोतीचूरचे मिश्रण या गरम पाकामध्ये घालूयात आणि व्यवस्थित हे आपण मिक्स करून घेऊयात. पाक हे थंड झाल्यावर मोतीचूरचे मिश्रण नाही टाकायचं. पाक हे कोमट किंवा गरम असतानाच मोतीचूरचे मिश्रण आपल्याला लगेचच यामध्ये टाकायचं आहे आणि अशा प्रकारे हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण चांगले हे व्यवस्थित मिक्स करून घेतले.
आता आपण एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये हे आपण काढून घेऊयात.
मिश्रण कोमट झाल्यावर लाडू वळायला सुरू करायचे आहे. मिश्रण हे थोडंसं कोमट झालेलं आहे. लाडू वळवण्यापूर्वी हाताला थोडंसं तूप हे लावून घ्या
आणि अशा प्रकारे गोलाकारमध्ये लाडू हे बनवून घ्या. लाडू एकदम मऊ आणि रसरशीत तयार झालेले आहे. अशाच प्रकारे सर्व लाडू हे आपण बनवून घेऊया.
हे पहा, येथे सर्व लाडू मी हे बनवून घेतले. आपले बिना साचेचे एकदम रसरशीत आणि मऊसूत मोतीचूर लाडू फक्त दहा ते पंधरा मिनिटात आपण हे बनवून घेतलेले आहे. दिसायला आणि चवीला अगदी हलवाईच्या दुकानासारखे. हे लाडू तुम्ही नक्की घरी करून बघा आणि तुमचे अनुभव मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.